नमस्कार, माझे नाव सारी सतीश शिंदे. मी आता चौथीला जाणार आहे. आमच्या कांद्याचे फार नुकसान झालेले आहे. आम्ही कांदे पाट्याने वाहिलेले आहेत. आमचे पप्पा आम्हाला सायकल, दप्तर, शाळेचे गणवेश वगैरे घेणार होते, पण आता काही राहिले नाही. आमच्या कांद्याचे नुकसान झाले. आता शासनाने आम्हाला थोडी भरपाई द्यावी. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सतीश रामलिंग शिंदे, राहणार नारी, तालुका बार्शी. मी माझ्या शेतामध्ये उन्हाळी 2 एकर कांद्याचे पीक केले होते, परंतु अवकाळी पावसामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. साधारण 250 ते 300 गोणी कांदा माझा निघाला असता. एकरी 60-70 हजार रुपये मी त्याला खर्च केलेला आहे एका एकरासाठी, परंतु पूर्ण कांदा हातातून वाया गेलेला आहे. तरी शासनाने मला ह्याची मदत करावी, नाहीतर मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. 8 दिवस अवकाळी पाऊस असल्यामुळे कांदा पिकाचं माझे पूर्ण नुकसान झाले. काय सुद्धा राहिलेलं नाही कांद्यामध्ये, पूर्ण नासून गेलेला आहे कांदा. तरी याची शासनाने दखल घ्यावी. माननीय कृषी मंत्री यांनी याची मला नुकसान भरपाई मिळावी ही नम्र विनंती.